नमस्कार दोस्तांनो, कसे आहात? मजेत ना? आज की नाही मी तुम्हाला एक छानशी गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला गोष्टी आवडतात ना? तुम्ही आजी आजोबांकडे हट्ट करत असाल, गोष्ट सांगा गोष्ट सांगा, तर आज मी तुमच्यासाठी एक छानशी गोष्ट घेऊन आले. बघा तुम्हाला कशी वाटते. गोष्टीचं शीर्षक आहे गळकी बादली. एका गावात एक खूप श्रीमंत माणूस राहत होता. खूप मोठा वाडा होता, हवेलीच म्हणूया ना आपण. तर त्याच्याकडे खूप नोकर चाकर होते आणि त्यामध्ये एक पाणक्या पण होता. आता पाणक्या म्हणजे काय, तर दिवसभर त्याने नदीवरून पाणी आणून घरातल्या टाकीत किंवा रिकाम्या भांड्यात ओतायचं. त्याचं तेच काम होतं, पाणी भरायचं. तर त्याच्याकडे एक कावड होती. आता कावड म्हणजे काय हेही तुम्हाला सांगते. एक मोठाच्या मोठा मजबूत असा बांबू म्हणा काठी असते आणि त्याच्या दोन्ही बाजूला एकतर हंडे ठेवलेले टांगलेले असतात किंवा दोन बादल्या असतात. तर त्या बादल्या घेऊन हा पाणक्या नदीवर जायचा आणि त्या भरून परत घराकडे यायचा आणि घरामध्ये जे काही रिकामी भांडी असतील किंवा मोठी टाकी असेल त्याच्यात ती ओतायचा. तर त्या दोन बादल्यामध्ये एक बादली गळकी होती, म्हणजे तिच्या तळाशी एक छिद्र होतं आणि त्यामुळे काय व्हायचं की ते पाणी, निम्मं पाणी त्यातून वाहून जायचं. म्हणजे घरी जेव्हा तो पोचायचा तेव्हा त्यातली अर्धी बादली पाणी वाटेत सांडलेलं असायचं. तर या गोष्टीचं त्या गळक्या बादलीला खूपच दुःख वाटायचं. ती मनात म्हणायची, अरे माझा काय उपयोग आहे, हा बिचारा एवढे मेहनत करतो, एवढे श्रम घेतो, पण माझ्यातलं पाणी मध्येच वाहून जातं, गळतं आणि घरापर्यंत अर्धीच बादली पाणी पोचतं. तर तिला या गोष्टीचं खूपच दुःख होतं. बरं, दुसरी जी बादली होती ना, ती मात्र ऐटीत हिला चिडवायची, काय गं तुझं काही उपयोग नाही, तुझं जे काही पाणी आहे त्याचा काही तिथे घरामध्ये उपयोगच होत नाही, तू तिथपर्यंत पोचतच नाही जाऊन.
तर ह्याचं हिला खूप वाईट वाटायचं गळक्या बादलीला आणि अगदी रडू यायचं. असेच वर्ष 6 महिने जातात. मग एक दिवशी तिला असं वाटतं की आपण हे आपलं दुःख पाणके दादांना सांगावं, म्हणून ती त्यांना म्हणते की दादा, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. तुम्ही एवढी मेहनत घेता, नदीवर जाऊन पाणी बादल्यांमध्ये भरता आणि घरपर्यंत उन्हातान्हाचे चालत जाता, पण माझ्या बाबतीत मात्र मला फार एका गोष्टीचं वाईट वाटतं की माझ्या म्हणजे बादलीच्या तळाशी छिद्र असल्यामुळे ती संपूर्ण बादली काही पाणी घरापर्यंत पोचत नाही, वाटेतच अर्धी बादली रिकामी होते. याचं मला खूप दुःख होतं, कारण तुमच्या मेहनतीचा काही फायदा होत नाही असं मला सारखं वाटत राहतं. मग ते पाणके दादा म्हणाले, थांबा, तुला मी एक गंमत दाखवतो बरं का. आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली, अगं काय आहे माहिती आहे का की ही जी आता जाताना तू एका बाजूला असतेस आणि येताना त्याच्या विरुद्ध बाजूला, म्हणजे भरलेली असतेस ना, तेव्हा त्याच्या विरुद्ध बाजूला असतेस. तर आता तू आपण घराकडे परत जाऊ की नाही, बादल्या भरून मी तुम्हाला घराकडे नेईन, तर तेव्हा तू तुझ्या बाजूकडे जरा निरखून पहा ना, कधी पाहिलेस का? ती म्हणाले, नाही हो, मला सारखं रडूच यायचं की काही मला माझा उपयोग नाही ह्याच्यात मी विचार करायचे. तर म्हणाले, असं करू नको, आता मी सांगतो ना, आता आपण घराकडे बादली भरून चाललो आहे, तर तू बघ बरं तुझ्या बाजूला तुला काय दिसतंय. मग ती एकदम बघितलं तर काय, रंगीबेरंगी फुलांनी ती बाजू अशी बहरली होती, छोटी छोटी फुलझाडं आणि त्याला त्याच्यावर उमललेली सुंदर अशी फुलं. ती बघून तिला खूप आनंद झाला की अरे हे कसं काय घडलं. मग ते म्हणाले, पाणके दादा म्हणाले की अगं काय माहिती आहे का की मी की नाही ह्या तुझ्या बाजूला नेहमी मला म्हणजे विचार केला मी की आता काय बरं करावं, हे पाणी वाया जाता कामा नये, हो की नाही. तर मी तिथे फुलझाडाचं बी लावलं आणि मग काही दिवसांनी ते बी रुजलं आणि तू रोज तुझ्यातलं जे पाणी वाया जातं असं तुला वाटतंय ते पाणी त्या फुलझाडांना मिळत होतं आणि ती बघ कशी छान वाढली आहेत आणि त्यांना फुलं पण आली आहेत. येणाऱ्या जाणाऱ्यांना ती फुलं बघून किती आनंद होतो. आणि तू नीट बघ ना, छोटी छोटी फुलपाखरंसुद्धा त्याच्यावर किती छान बागडत आहेत की नाही. तेव्हा तर त्या बादलीला खूपच आनंद झाला. ती म्हणाली, खरंच की मला सारखं वाटलं काय मला माझ्यात माझा काहीच उपयोग नाही, माझा काहीच उपयोग नाही. तर ते पांडके दादा म्हणतात, असं नसतं अगं, की प्रत्येकात काहीतरी अशा गोष्टी असतात की ज्याचा इतरांना उपयोग होत असतो. फक्त आपण त्याचा शोध घेतला पाहिजे, हो की नाही. मग ती बादली म्हणते, खरंच की मी असा विचार कधी केलाच नव्हता. मग ते म्हणतात, बरं आता तू हस बरं छानशी. मग ती बादली अशी मस्तपैकी हसते आणि म्हणते, मी तुमचे मनापासून आभार मानते की हा एक नवा विचार तुम्ही मला दिलात. धन्यवाद पांडके दादा.